ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नणदी येथे श्री मरगुबाई देवीची यात्रा भक्तिभावाने. चिकोडी तालुक्यातील नणदी येथील जागृत देवी श्री मरगुबाई देवीची यात्रा शुक्रवारी 5 रोजी उत्साहात व भक्तिभावाने संपन्न झाली.
सुरुवातीला मरगुबाई देवीची पालखी मानाप्रमाणे धनगर समाजाच्या वाड्यामध्ये नेण्यात आली. तिथून गावच्या मुख्य मार्गावरून ढोल वादनाच्या गजरात व फटाक्यांच्या आतषबाजी, भंडाऱ्याची उधळण करत पालखी प्रदक्षिणा काढण्यात आली. त्यानंतर नणदीकर सरकार यांच्या हस्ते देवीची ओटी भरणे धार्मिक कार्यक्रम पार पडले. गावातील ओटी भरणीनंतर सरकारच्या हस्ते देवीला महानैवेद्य अर्पण करण्यात आला. ग्रामस्थांच्या वतीनं ओटी भरणं व महानैवेद्य अर्पण करून यात्रा संपन्न झाली. श्री मरगुबाई देवीची यात्रा पूर्वापार चालत आली असून ही यात्रा घरातील गणपती विसर्जन झाल्यानंतर येणाऱ्या मंगळवारी किंवा शुक्रवारी केली जाते. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी.